नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे ही एक लोककथा आहे. जेव्हा प्रभुराम वनवास संपवून रावणाचा वध करून अयोध्येत परत आले तेव्हा जनक राजाने त्यांना एक खलिता पाठवला. त्यात त्यांनी म्हटले, प्रभो, चौदा वर्षांच्या वनवासानंतर तुम्ही परत आला आहात. जनकपुरीच्या लोकांचे तुम्ही प्राण आहातच, परंतु आमची कन्या जानकी ही आमचे प्राण आहे. तेव्हा जनकपूरवासी तुम्हाला जनकपुरीमध्ये काही दिवसांसाठी पाहुणचार घ्यायला बोलवत आहेत. तुम्ही दोघेच नाही तर तुमचे तिन्ही भाऊ, त्यांच्या पत्नी यांना देखील आम्ही आमंत्रित करत आहोत. तसेच तुमची समस्त सेना, हनुमानजी, जांबुवंतजी यांना सर्वांना घेऊन तुम्ही जनकपुरीमध्ये काही दिवस विश्रामासाठी यावे अशी जनकपूरवासियांची इच्छा आहे आणि आम्हाला देखील तुमची सेवा करण्याचे भाग्य लाभू दे. जेव्हा हा खलिता आला तेव्हा प्रभुराम हे भर सभेत बसले होते. त्यांनी हनुमानजींना खलिता वाचण्यास सांगितले. हनुमानजी म्हणाले, प्रभो, तुम्हाला, तुमच्या सर्व सेनेला, आमच्या मातेला, तिन्ही भ्रातांना आणि त्यांच्या पत्नींना जनक महाराजांनी बुलावा पाठवलेला आहे. हे ऐकताच सर्व वानरसेना आनंदाने नाचू लागली. ते म्हणाले की आता आपण जनकपुरीत जायचे. आपले हातपाय जे युद्धामध्ये अगदी थकून गेले आहेत ते जनकवासियांकडे चांगले चेपून घ्यायचे. मालपोहा, खीरपुरीचे जेवण जेवायचे. रामजींच्या लग्न सोहळ्यात तर काय आपल्याला सहभागी होता आले नाही, पण वरातीच्या जेवणाची चर्चा मात्र आपण त्यावेळी ऐकली होती. आता मात्र यावेळी आपण संधी सोडायची नाही, अशी कुजबूज वानरसेनेमध्ये सुरू झाली. वानरसेनेची ही उत्सुकता बघून प्रभू राम म्हणाले, शांत व्हा, आमाचा निर्णय असा आहे की जनकपुरी हे आमचे सासर आहे आणि कुठेही कमीपणा आला तर चालून जाते, पण सासरी मात्र मान राहिला पाहिजे, असेच वागणे पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करता आम्ही असे ठरवले आहे की मी आणि माझे तिन्ही बंधू, त्यांच्या पत्नी आणि काही वरिष्ठ सेनेतील लोक जसे काही अंगदजी आहेत, जांबुवंतजी आहेत, हनुमानजी आहेत आणि थोडीफार सेना आहे ती आमच्याबरोबर येईल. बाकी सर्व वानर सेनेला आमची प्रार्थना आहे की त्यांनी इथेच शरयू नदीच्या का तटावर अयोध्येमध्ये राहावे.
सर्व वानरसेना प्रभूंच्या या निर्णयाने उदास झाली. परत आपापसात कुजबूज सुरू झाली, आम्ही का म्हणून नाही यायचे? प्रभू त्यावर म्हणाले, काय आहे, वानरांचा स्वभाव धर्मच असा आहे की कोणाच्याही हातातले हिसकावून घ्यायचे, कुठेही मलमूत्र विसर्जित करायचे, कुठेही नासधूस करायची. आणि जनकपुरीमध्ये जर कोणी आम्हाला असे म्हटले की वानरांनी आमची पूर्ण नगरीचा नासधूस करून टाकला आहे आणि हे वानर कोणाचे आहेत, तर रामजींचे आहेत, त्यांची सेना आहे, तर याचे आम्हाला खूप दुःख होईल, कारण यात तुमची काही चूक नाही, तुम्ही स्वभाव धर्मानुसारच वागणार. त्यापेक्षा तुम्ही इथे राहिलात, आपल्या अयोध्येमध्ये कितीही धुडगूस घातला तरी संकोच वाटण्याचे काहीच कारण नाही. मग सर्व वानरसेना यावर निरुत्तर झाली. काय करणार? रामजी घोषणा करून तर निघून गेले. मग हनुमानजींनी सर्व वानरसेनेला विचारले, अरे भाई, तुम्ही सगळेजण उदास का म्हणून झालात? मग वानरांपैकी कोणीतरी म्हणाले, जेव्हा रावणाचा वध करायचा होता तेव्हा आम्हाला घेऊन गेले आणि आता इथे पंचपक्वान्न मिळणार आहेत, फळे मिळणार आहेत, तर तिथे आम्हाला सोडून जात आहेत. मग जांबुवंतांनी हनुमंताला सांगितले की तुम्ही जाऊन प्रभूंना निवेदन करा. हनुमानजी म्हणाले, आम्ही काही करू शकत नाही, ते आमचे स्वामी आहेत आणि त्यांची आज्ञा आमच्यासाठी शिरसावंद्य आहेत. तुम्हीच ज्येष्ठ आहात, तेव्हा तुम्ही रामजींना जाऊन काहीतरी विचारा. मग जांबुवंतजी निर्धार करून प्रभूंकडे गेले. त्यांना म्हणाले, तुमच्या या निर्णयाने संपूर्ण वानर सेना उदास झाली आहे. संपूर्ण वानर सेनेची जबाबदारी मी घेतो. जनकपुरीची एकही वानर नासधूस करणार नाही. प्रभू राम म्हणाले, जांबुवंतजी, गोष्ट काही शे दोनशे वानरांची नाही, आपल्या सेनेमध्ये करोडोंनी वानर आहेत, कोणाकोणाला सांभाळणार? जांबुवंत म्हणाले, प्रभू, मी आपल्याला वचन देतो की वानर सेनेकडून अशी एकही गोष्ट घडणार नाही जेणेकरून तुम्हाला संकोच होईल. आता खरं तर संकोचाचा काही प्रश्नच नव्हता, ही प्रभूंचीच लीला होती आणि प्रभू आनंद घेत होते. प्रभू म्हणाले, जांबुवंत, जर मात्र काही नासधूस झाली तर आम्ही तुम्हालाच दोष देणार. जांबुवंत तयार झाले. मग जांबुवंतांनी बाहेर येऊन सर्व वानरसेनेला आनंदाची बातमी दिली की प्रभू राम वानरसेनेला घेऊन जायला तयार आहेत. हे समजल्यावर सर्व वानरांनी प्रभूंचा जय जयकार करण्यास सुरुवात केली. मग जांबुवंतांचा जय जयकार झाला.
पण जांबुवंत म्हणाले, बघा आता एक सावधानता तुम्हाला सगळ्यांना बाळगायची आहे. तुमच्या वतीने मी जबाबदारी घेतली आहे की जनकपुरीच्या एकाही वृक्षाची नासधूस होणार नाही अथवा कोणत्याही गोष्टीची नासधूस तुम्ही करणार नाही. वानर सेना म्हणाले, बिलकुल वचन दिले, कोणत्याही गोष्टीची नासधूस करणार नाही. तुम्ही फक्त आज्ञा करा आम्हाला कसे वागायचे आहे ते. जांबुवंत म्हणाले, तुम्ही सर्वांनी माझे अनुकरण करायचे आहे. मी जे करणार तेच तुम्ही करणार. मी जेव्हा बोलेन तेव्हाच तुम्ही बोलायचे. इतके तंतोतंत पालन करायचे आहे की मी श्वास घेईन त्याच वेळी तुम्ही श्वास घ्यायचा आहे आणि जेव्हा मी मागे वळेन तेव्हा तुम्हीसुद्धा मागे वळायचे आहे. मी झोपणार तेव्हा तुम्हीसुद्धा झोपायचे. वानरसेना म्हणाले, आम्ही तयार आहोत, आम्ही तयार आहोत. मग प्रभू रामजी म्हणाले, आम्हाला याचे प्रात्यक्षिक दाखवा. जांबुवंत उभे राहिले, तसे करोडो वानर उभे राहिले. जांबुवंतांनी आपले हात मागे घेतले, सगळे वानर हात मागे घेऊन उभे. जांबुवंत हसले, तसे सगळे वानर हसले. मग प्रभू रामजी म्हणाले, ठीक आहे, आता आपण जनकपुरीकडे प्रस्थान करूया. चौदा वर्षाच्या वनवासानंतर राज्याभिषेक झाल्यानंतर प्रभुराम जनकपुरीत येत होते. त्याच्यामुळे सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. दुतर्फा फुलांचा वर्षाव होत होता राजाराम आणि त्यांच्या विशाल सेनेवर. या मिरवणुकीमध्ये सर्वात श्रेष्ठ आकर्षण बिंदू ठरत होती ती वानर सेना. जांबुवंतांच्या मार्गदर्शनाखाली सगळेजण एका साथीमध्ये तसेच हालचाल एकसारख्या हालचाली करत होते, जसे जांबुवंत करत होते. मग जांबुवंत जनकपुरीतील स्त्रियांनी पंचारती ओवाळून सगळ्यांचे स्वागत केले. वानरसेनेची प्रशंसा झाली. इतके शिस्तबद्ध वानर कधीच कोणी पाहिले नव्हते. जनक महाराजांनी सर्वांचे स्वागत केले. प्रेमाने वार्तालाप झाला. ते म्हणाले, पुऱ्या जनकपुरीमध्ये तुमच्या वानर सेनेची प्रशंसा होत आहे की इतकी शिस्तबद्धता त्यांनी कधी पाहिली नाही जनकवासियांनी. लोक चर्चा करत आहे की यांना बघूनच समजते की हे वानर रावणाची सेने सेनेचा विनाश करू शकतात. इतके शिष्टाचार यांच्या अंगी आहेत, इतके गंभीर आहेत की सुई पडली तरी आवाज होईल. एवढे करोडोंनी वानर आहेत, पण कोणाच्याही ह्याच्यामध्ये काही आक्रस्ताळेपणा नाही.
दूरवर बसलेल्या जांबुवंतांनी संमतीदर्शक मान हलवली. तसे सर्व वानरसेनेने मान हलवून त्याचे अनुकरण केले. मग सर्वांना सांगण्यात आले की त्यांच्या प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व वानरसेनेच्या पंक्ती बसल्या. आता प्रथमच वानर पाटावर बसून आज प्रसाद ग्रहण करणार होते. सर्वांच्या समोर चांदीची ताटे वाट्या मांडण्यात आले आणि जेवणाच्या थाळीमध्ये प्रत्येक वाढपी एक एक पदार्थ आणून वाढत होते. पण एकही वानर थाळीकडे बघत नव्हते. सर्वांचे लक्ष जांबुवंताकडे. पंचपक्वान्ने आली, पुऱ्या, भाजी, आमटी, तरतरेचे भाताचे प्रकार वाढले जात होते आणि आज अनपेक्षित घडत होते. वानर स्वभाव काय आहे, जरी तुम्ही त्यांना केळं खायला गेलं तरी ते हिसकावून घेणार. हिसकावून घेणे हा त्यांचा स्वभाव धर्म आहे. तरीही आज एकाही वानराने थाळीकडे दृष्टिक्षेपही टाकला टाकला नाही. सगळेजण जांबुवंताकडे तिरकी नजर टाकून बघत होते. जांबुवंत जसे करणार तसेच करायचे आहे. मग सगळे पदार्थ वाढून झाल्यावर फळांचे वाटप करण्यात आले. प्रत्येकाच्या थाळीसमोर एक एक आंबा ठेवण्यात आला. आता थाळी पूर्णपणे वाढून झाली होती. आता प्रत्येकाच्या थाळीसमोर एक एक आंबा देखील होता. जांबुवंतांनी हातात जल घेतले. तसे सर्व वानरसेनेने त्यांचे अनुकरण केले, हातात जल घेतले. अन्नपूर्णे सदापूर्णे, सर्व वानरसेना अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणतीर्थने, चार वेळा जल थाळीवरनं फिरवले. मग आचमन केले. जनक राजा प्रभूंना म्हणाले, प्रभू, तुमच्या अद्भुत वानरसेनेला आज आम्ही मानले. प्रभू राम मनात चिंतित होते, सर्व काही व्यवस्थित पार पडू दे. प्रसाद पावन करायला सुरुवात झाली. जांबुवंत देखील जेवढी डाळ भातावर घेत होते तेवढीच डाळ वानरसेना घेत होती. सर्व काही अगदी शिस्तीत चालले होते. मग जांबुवंतांची दृष्टी आंब्यावर पडली. आंबा खाण्यासाठी त्यांनी तो हातात घेतला. तसे सर्व वानरसेना हातात आंबा घेऊन खायला तयार. जांबुवंताने आंबा हातात फिरवून पाहिला. सर्वांनी तसेच केले. आता आंब्यामध्ये कोय किती आहे हे पाहण्यासाठी जांबुवंताने आंबा दाबून बघितला आणि ती कोय एकदम उसळून बाहेर आली.
हे वानरसेनेने बघितले. जसे त्यांनी ते बघितले तसे त्यांनी आपापले आंबे दोन्ही हातांनी दाबले, कारण त्यांना वाटले की आपल्या आंब्याची कोय देखील अशीच उडी मारून बाहेर पडली पाहिजे. आणि जांबुवंताचे लक्ष आता उसळून बाहेर पडलेल्या कोयीकडे होते. ते विचार करू लागले, माझ्या हातातून मेघनाद देखील बाहेर पडू शकला नाही, रावणही निसटून जाऊ शकला नाही आणि ही एवढीशी आंब्याची कोय पळून जायला बघते. मग उडी मारून ते कोय पकडण्यासाठी पुढे वाकले. जसे वानर सेवेने हे बघितले, हां म्हणजे आम्हाला देखील असेच कोय पकडायचे आहे तर, आणि मग आपापली कोय पकडण्याच्या धडपडीमध्ये एकमेकांच्या अंगावर धडपडले, पुढे वाकले, तसे थाळीतले अन्न उडले. थाळीतले इतके सर्व जिन्नस इकडे तिकडे पसरले. डाळ सांडली, भात सांडला, पुऱ्या सांडल्या. प्रत्येकजण आपापली कोय पकडायला धडपडले. मग कोणी ताटावर पाय दिले, जेवणातील पदार्थांचा ओघळ व्हायला लागला. आता वानर सेवेंना कळायलाच मार्ग नव्हता कोणाचे ताट कोणते आहे. एकमेकांची ताटे मग पळवायला लागले. स्वभाव धर्म जागृत झाला. प्रभू रामांची मान लाजेने खाली गेली. जनक राजा मनोमन समजून गेले की सगळं काही ठरवून योजून केलं होतं, पण वानरांचा स्वभाव धर्म आड आला. जनक राजाने प्रभूंना हृदयाशी कवटाळले, म्हणाले, तुम्ही संकोच वाटून घेऊ नका, आम्ही बिलकुल नाराज झालेलो नाहीत, उलट तुम्ही सर्वजण आलात याचाच आम्हाला आनंद आहे. पण सर्वात संकोचून गेले ते जांबुवंतजी. त्यांच्या एका चुकीच्या कृतीने वानरांनी आपला स्वभाव धर्म जागृत केला होता. मी जबाबदारी घेतली आणि सर्व काम बिघडले याचा जांबुवंतजींना अपराध वाटू लागला. जेव्हा जनक राजाने प्रभूंना हृदयाशी कवटाळले तेव्हा जांबुवंताच्या मनात आले, मी खूप अपराधी आहे. आज ज्या प्रेमाने रामजींनी जनक राजाला आलिंगन दिले आहे त्याच प्रेमाने मी प्रभूंना हृदयाशी कवटाळीन, तेव्हाच माझ्या अपराधीपणाची भावना दूर होईल. त्यांच्या मनातील गोष्ट प्रभू राम समजून गेले. जनकपुरीहून परत आल्यावर प्रभूंनी एकांतात जांबुवंतजींना गाठले. ते म्हणाले, जेव्हा जनक राजाला आम्ही आलिंगन दिले तेव्हा तुमच्या मनातील भाव आम्ही ओळखला.
जनक राजाने ज्या भावनेने आम्हाला हृदयाशी धरले त्यावेळी त्या त्यांच्या मुलीचे आम्ही पती होतो, तसाच भाव तुमच्या मनी येण्यासाठी तुमच्या मुलीचा विवाह आमच्याशी होणे गरजेचे आहे. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी जांबुवंतजींना एका युगाची प्रतीक्षा करावी लागली. पुढच्या जन्मी जेव्हा प्रभू रामांनी कृष्णावतार धारण केला त्यावेळी जांबुवंताने आपली पुत्री जामवंती हिचा विवाह कृष्णासोबत लावून दिला आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली. आजची ही लोककथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.